हॅलो, मी सायली तुमचे स्वागत करते पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. कशा आहात सगळे? मस्त राहा, स्वस्थ राहा. तर मागील व्हिडिओमध्ये पाहिलं होतं तुम्ही की गणपती स्थापना झाली आणि त्यावेळी मी हॉस्पिटलाइज्ड होते. टोटल पाच दिवसांचं जे आहे हॉस्पिटलाइज मी होते. डेंग्यूमुळे जे आहे खूप विकनेस आलेला होता आणि प्लेटलेट्सही कमी झालेले होते, त्यामुळे हॉस्पिटलाइज्ड केलं होतं. आता जी आहे तब्येत जी माझी आहे ती रिकवर झालेली होती. आणि हा जो व्हिडिओ आहे तो आहे गणपतीच्या दिवशीचा. तर आज जे आहे मला डिस्चार्ज देणार होते. तर सकाळी जे आहे ना इथं मी नाश्त्यासाठी सांबार आणलेलं होतं आणि मी नाश्ता करतच होते. त्याचप्रमाणे ते जे आहे ना रूममध्ये टी व्ही होता, टी व्ही वगैरे मी चालू केलेला होता, टी व्ही पाहत होते. आणि दुपारी जे आहे डिस्चार्ज देणार होते. सुरुवातीला डेंग्यूची लक्षणे काही समजली नव्हती, परंतु नंतर रिपोर्टमध्ये जे आहे डेंग्यू पॉझिटिव्ह आलेलं होतं. आधी मला खूप विकनेस आलेला होता, उभंसुद्धा राहता येत नव्हतं. कंबर, पाठ आणि जे जॉईंट्स होते म्हणजे हाताचे जे बोटं, पायाची बोटं, कंबर आणि जे जॉईंट्स असतात ना ते खूप दुखत होते. तर मला आधी वाटलं की विकनेसमुळं दुखत असेल, हे सुद्धा एक डेंग्यूचं लक्षण आहे. त्याचप्रमाणे शरीरावर म्हणजे हातावर आणि तोंडावर जे आहे ना खूप खाज येत होती आणि पुरळही आले होते, छोटे छोटे लाल पुरळ. विकनेस तर येतच होता, ताप पण येत होता. तर सुरुवातीला ही लक्षणे आम्हाला नॉर्मल वाटली, परंतु नंतर जे आहे ना तब्येत जास्त बिघडल्यामुळे मग हॉस्पिटलाइज केलं.
हॅलो, आज आहे डे फोर. चार दिवस झाले मी हॉस्पिटलमध्ये आहे आणि रात्री मी घरी गेले होते. जसं की मागच्या ह्याच्यातच मी सांगितलं की रोज मी रात्री घरी जाते, मग सकाळी परत येते ॲडमिट होण्यासाठी. सलाईन्स चालू आहेत. मे बी आज फायनल डिस्चार्ज देतील. आणि आता थकवा पूर्ण कमी झालेला आहे, विकनेस नाहीच आहे. फक्त हाताला थोडीशी खाज वगैरे येते आहे, पण ते होत जाईल रिकवर. पोरं तर घरी आहे. आणि आज जे आहे ना गणपतीचं हे आहे प्राणप्रतिष्ठापना स्थापना आहे. आज ganeshchaturthi आहे आणि आमच्या घरी पण गणपती आहेत. तर मी आहे हॉस्पिटलमध्ये. घरी मावशींना बोलवलं होतं, ब्राह्मण मावशींना. तर त्यांनी जे आहे प्राणप्रतिष्ठापना आणि स्थापना केलेली आहे. आणि उद्यापासून मग मला डिश डिस्चार्ज दिल्यानंतर मग मी उद्यापासून गणपती बाप्पाची सेवा करेल. तर असेच छान छान व्हिडिओ येत राहतील. चॅनलला सपोर्ट करा. फायनली हॉस्पिटलमधून डिस्चार्ज दिलेला आहे आणि आता मी घरी आलेले आहे. आणि सकाळीच आज जसं की आजच गणपतीची प्रतिष्ठापना झाली, सकाळी केलेली आहे. आता संध्याकाळची आरती वगैरे करायची, तर आता आरती वगैरे करते, मग मी तुम्हाला आमच्या घरातल्या गणपतीचं दर्शन करवते. आता फ्रेश होते मी आणि मग आरती करतो.
हे मोर की.
गणपती बाप्पा
मोरया, मंगलमूर्ती मोरया.
करता करता वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी जळते माळ मुक्ता फळ कामना पूर्ती जय देव जय. रत्ना खचित बलाटिक गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा झुंझुनती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे स्मरणे माझे मन कामना पूर्ती जय देव जय. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना सरळ संत भक्त दक्षिणया दास रामाचा वाट पाही सदना संकष्टी पावावे निर्वाणी रक्षी सुरवर वंदना जय देव जय देव विनायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
आई राजा सदानंदीचा
उदे उदे. येळकोट येळकोट चांगले चांगले.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. वासुदेव भवानी माता की जय. हरी हरी जय जय राम राम कृष्ण हरी हरी जय जय राम राम कृष्ण हरी.
गळा कासे पीतांबर, तुळशी हार गळा कासे पीतांबर. कामने माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख. पाहिन श्रीमुख आवडीने, पाहिन श्रीमुख आवडीने, तुळशी हार गळा कासे पीतांबर.
शार्वी इकडे या.
महाराज की जय. वासुदेव हरी तुळजा भवानी माता की जय. संत शिरोमणी सावता महाराज की जय. स्वानंद सुखनिवासी जोग महाराज की जय. मंगलमूर्ती मोरया. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. गणपती बाप्पा.
तर अशा प्रकारे प्रत्येक गणपतीमध्ये म्हणजे प्रत्येक वर्षी आमच्या इथे भजन असते, भजनरूपी सेवा असते. तर हे जे भजनी मंडळ आहे ते आमच्या इथेच पिंपरीगावमधील आहे आणि ह्या भजनी मंडळामध्येच माझ्या सासूबाईसुद्धा आहेत. आणि भजन झाल्यानंतर ह्यांच्यासाठी जे आहे अल्पहाराची ही सोय केलेली होती. शार्वी आम्हाला मदत करू लागत होती, काम कमी आणि पसारा जास्त करत होती. तर अशा प्रकारे जे आहे छान असा कार्यक्रम पार पडला भजनाचा आणि मस्त असा कार्यक्रम झाला. दुसऱ्या दिवशी जे आहे ना रविवार होता आणि मला भेटण्यासाठी माझी बहीण आलेली होती, त्याचप्रमाणे ताईही आलेल्या होत्या. तर आणि दुसऱ्या दिवशी जे आहे ना वरदचा बड्डे होता, तोही शिवांशितकाच आहे, त्याचाही आता टेन्थ बड्डे होता हा. आणि दोघांमध्ये फक्त तीन महिन्याचं डिफरन्स आहे, म्हणजे दोघंच दोघेही एकाच वयाचे आहेत. तर त्याच्या बड्डेसाठी आम्ही इथं केक आणलेला होता आणि त्या छोटासा मी बड्डे सेलिब्रेशन केलं त्याच्यासाठी.
To you. Happy birthday to you. Happy birthday to you.
प्रकारे बड्डे सेलिब्रेशन झालं. आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून नक्की सांगा. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल ना तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि जे काही तुमचे सजेशन किंवा काही तुम्हाला सुचवायचं असेल तर ते कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सुचवा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you so much, bye bye. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.